रामकृष्ण हरी मंडळी, विठू माऊली या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज मी एक सुंदर गवळण सादर करणार आहे, पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
पदर फाटला कसा अंबाडा सुटला कसा, पदर फाटला कसा अंबाडा सुटला कसा, तुझ्या दुधाचा माट राधे फुटला कसा, तुझ्या दुधाचा माट राधे फुटला कसा. कुंभाराने तो नक्षीदार घडविला, किती कष्टाने होता ग मडविला. कुंभाराने तो नक्षीदार घडविला, किती कष्टाने होता ग मडविला. चकनाचूर झाला नवा माट, चकनाचूर झाला नवा माट, नाही राहिला गड्यावरचा काट, नाही राहिला गड्यावरचा काट. कोण भेटला कसा ग तुला झटला कसा, कोण भेटला कसा ग तुला झटला कसा. तुझ्या दुधाचा माट राधे फुटला कसा, तुझ्या दुधाचा माट राधे फुटला कसा. पदर फाटला कसा आंबाडा सुटला कसा, पदर फाटला कसा आंबाडा सुटला कसा. तुझ्या दुधाचा माट राधे फुटला कसा, तुझ्या दुधाचा माट राधे फुटला कसा. तुला छेड करण्या कोण ग भेटला, जरीचा शालू तुझा कसा ग भिजला. तुला छेड करण्या कोण ग भेटला, जरीचा शालू तुझा कसा ग भिजला. अडराणी तू एकटी गेली थेट, संधी साधून कोणी तुझी अडविली वाट. अडराणी तू एकटी गेली थेट, संधी साधून कोणी तुझी अडविली वाट. डाव टाकला कसा माल लुटला कसा, डाव टाकला कसा माल लुटला कसा. तुझ्या दुधाचा माट राधे फुटला कसा, तुझ्या दुधाचा माट राधे फुटला कसा. पदर फाटला कसा आंबाडा सुटला कसा, पदर फाटला कसा आंबाडा सुटला कसा. तुझ्या दुधाचा माट राधे फुटला कसा, तुझ्या दुधाचा माट राधे फुटला कसा.
अगं वेडे तू अशी लाजू नको, मनातल्या मनात अशी घाबरू नको. अगं वेडे तू अशी लाजू नको, मनातल्या मनात अशी लाजू नको. आम्ही ओळखले तुझे सारे घोटाळे, असतील खट्याळ कानाचे ते चाळे. आम्ही ओळखले तुझे सारे घोटाळे, असतील खट्याळ कानाचे ते चाळे. साऱ्या साऱ्या गोकुळी असा बबटा उठला कसा, साऱ्या गोकुळी असा बबटा उठला कसा. तुझ्या दुधाचा माट राधे फुटला कसा, तुझ्या दुधाचा माट राधे फुटला कसा. आंबाडा सुटला कसा ग पदर फाटला कसा, पदर फाटला कसा ग आंबाडा सुटला कसा. तुझ्या दुधाचा माट सांग फुटला कसा, तुझ्या दुधाचा माट राधे फुटला कसा, तुझ्या दुधाचा माट राधे फुटला कसा.